Hello, welcome to my channel me ani aai. तर माझ्यावर आज इतकी बिकट परिस्थिती आलेली आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण तरी पण मला असं वाटलं की तुमच्यासोबत मी शेअर करावं म्हणून. आता अचानक काय झालं, <clears throat> मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगतच आहे की मला थोडंसं प्रॉब्लेम होत आहे. कसं मुलाचं आता एक्झामची वेळ आणि परत माझं एक्झर्शन खूप होऊन जात आहे आणि खरेदी पण चालू आहेत. खरेदी काही केल्यानं लग्नवाल्याच्या घरी तर लग्न आहे, पण माझ्याच पोरी यांची खरेदी काही केल्याने संपत नाही आहे. तर मी अशीच एक बर्डीला खरेदी करायला गेलेली होती आणि खरेदी करत असताना मी खरेदी केली आणि 9:30 ते 9:45च्या दरम्यान मी येत होती माझ्या गाडीने. नाही, मी 9 वाजता येत होती. 9 वाजता येताना मग मी जुन्या घराकडे गेली माझ्या, तिथे थोडा वेळ थांबली आणि मयूर पण 9:30ला ट्युशनमधून येऊन जातो, 9:15च्या जवळजवळ सुटून जाते त्याची ट्युशन. तर मी म्हटलं आता घरी निघायला पाहिजे. 9:30च्या दरम्यानमध्ये मी जुन्या घरापासून मी येत होती. येताना काय झालं की मी गाडी चालवत आहे आणि पब्लिक पण भरपूर चालू आहे, कारण 9:30 वाजता 9 वाजता असे काही लोक खूप काही झोपत नाही, तरी लोक चालूच होते रोडला. आणि मग मी यायला लागले. येता येता काय झालं माहिती नाही मला, असं वेगळंच एक व्यक्ती दिसला आणि तो व्यक्ती असा समोर समोर जाऊन राहिला, म्हणजे माझ्या गाडीच्या समोर समोर जाऊन राहिला. त्याच्याजवळ पण गाडी आहे, त्या गाडीने तो चाललेला आहे आणि माझ्या लक्षातच नाही आलं. मी पण त्याच्या मागे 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 चालली. तो कुठे कुठे चालला तिथे तिथे मी चालली, तो जिथे जिथे चालला तिथे तिथे मी चालली. म्हणजे मला भान पण नाही की मी म्हणजे मला मुलाला आणायला जायचं आहे म्हणून, मला म्हणजे कसंच भान नाही. आणि सतत मी त्याच्या मागे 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 चालली. तो ज्या गल्लीबोळीतून चालला, म्हणजे मी जास्त असे गल्लीबोळीतून वगैरे गाडी चालवत नाही, पण तो ज्या गल्लीबोळीतून चालला त्याच गल्लीबोळीतून मी पण त्याच्या मागे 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 चालली. तर मला काही भानच नाही. तर जवळजवळ माझ्या गाडीमध्ये 350 रुपयाचं पेट्रोल होतं त्यावेळेला, कारण मी 500 रुपयाचं भरलेलं होतं आणि मला वाटते बहुतेक माझं 150 रुपयाचं संपलं असेल. तर 300-350चं समथिंग पेट्रोल होतं माझ्या गाडीमध्ये. आणि मी आहे ना त्याच्याच मागे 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 चालली. तो जिथं जिथं चालला तिथे तिथे चालली. इवन घाट रोडला पण मी गेली त्याच्याच मागे मागे. मला आता आठवते, म्हणजे ते कालपासून मला आठवत आहे. आणि घाट रोडला गेली, तिकडनं गंगाबाई घाट तिथे पण गेली मी. माझं घर तिथून अगदी जवळ आहे, 5 ते 7 मिनटाचा रस्ता, पण मी त्याच्या मागे मागे फिरून राहिली. अजून कुठला एरिया होता मला तेवढा आठवत नाही आहे. ते वैद्यनाथ चौक, मग त्याच्या मागचा एरिया, म्हणजे अशी मी एरिया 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 फिरून राहिली. कुठे कुठे ते इतके झाड झुडपं आणि तो माणूस समोर समोर चालला, मी त्याच्या मागे मागे चालली. आता नेमकं मलाही काही कळून नाही राहिलं होतं आणि मी उतरू तर उतरू कशी गाडी. जिथपर्यंत माझ्या गाडीमध्ये पेट्रोल होतं तिथपर्यंत कंटिन्यू मी फिरवत राहिली, फिरवत राहिली, फिरवत राहिली त्याच्याच मागे मागे. एरिया तर इतके भयानक भयानक एरिया होते की ते एरिया मी कधी पाहिलेसुद्धा नाही आहे. इवन नागपूरचीच माझी पैदाईस आहे, नागपूरलाच माझं सासर आहे, नागपूरलाच माझं माहेर आहे, तरी पण मी बघितलेला नव्हता तो एरिया. तर काय झालं ना, मी त्याच्या मागे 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 चालली. तर माझ्या गाडीतलं पेट्रोल मला वाटते 11:30च्या दरम्यानमध्ये संपलं. 11:30, 11:40ला वगैरे असं काहीतरी संपलं असेल. तर त्याच्यानंतर आणि मी तरी पण त्याच्या मागे जाऊन राहिली. माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं, पण तो व्यक्ती मला असा नाही म्हणत आहे का मॅडम तुमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं का, किंवा ताई तुमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं का, असं काही नाही म्हणत आहे. तो पण माझ्यासोबत पायी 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 समोर समोर जाऊन राहिला आणि मी पण त्याच्या मागे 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 जाऊन राहिली. मग मला ना काय माहिती कसं कसं वाटायला लागलं होतं एकदम की मी काय करू, मला घर कुठे आहे, माझं घर का दिसत नाही आहे. 11:45 वाजेपर्यंत मी फिरणं म्हणजे म्हटलं म्हणजे 11:30 11:45पर्यंत म्हटलं म्हणजे काही मामूली गोष्ट नाही आहे आणि कधी पण मी इतक्या रात्रीपर्यंत फिरत नसते. तो पण माणूस मागे वळून पाहून राहिला असा की ही बाई येते आहे का म्हणून, आणि तो सतत सतत समोर समोर चाललाच आहे आणि मी त्याच्या मागे गाडी खिचाळत खिचाळत घामाझक्कर झाली तरी जाऊनच राहिली, जाऊनच राहिली, जाऊनच राहिली. मग मला असं म्हणजे सुचलं की मी अशी का बरं चालत आहे, पण मी थांबेनाशी होऊन राहिली. माझ्या मनामध्ये एक विचार येऊन राहिला, एक विचार जाऊन राहिला, पण मला त्याचीच धून लागलेली, एकदम इतकी बेकार पद्धतीने धून लागलेली होती की तुम्हाला काय सांगू. इतकं इवन तर मी माझ्या घरची जेव्हा वाट मला सुटते ना, जशी मी बाहेर मार्केटला वगैरे गेली आणि मला जर काही घ्यायचं वगैरे असलं तर घेतलं मी ते सामान सुमान की मला एक पळवाट सुटते माझ्या घरची. कारण मला इतकं माहिती आहे की मयूर येते, मयूर ट्युशनवरून येऊन जाते, मयूर शाळेतून येऊन जाते, मयूर इथून येते, मयूर तिथून येते, म्हणजे जे काही आहे, मयूर जेवण नाही केलं, मयूरने नाश्ता नाही केला, मयूरने चहा नाही पिला, हे सगळं माझ्या डोक्यात सतत फिरत असते. मी कुठेही थांबत नसते. एक लिमिटपर्यंत ठीक आहे, माझी वेळ आहे, कुठे 10 मिनटं 20 मिनटं जे मला ठरवायचं असलं तितक्या वेळातच माझं काम झालं पाहिजे. तर मी ना फिरूनच राहिली, फिरून राहिली, फिरून राहिली, इतकी फिरली तुम्हाला काय सांगू. कुठे राहिला जरी पटका, कुठे राहिलं ताजबाग, फिरूनच राहिली मी त्याच्या मागे मागे, पण मला काही माझं घर काही दिसून नाही राहिलं. मग मी खूप थकल्यासारखी झाली, अत्तीच थकल्यासारखी झाली, थकली थकली आणि मग मी उभी झाली. मग आता माझ्यामध्ये शक्तीच नव्हती राहिली, अजिबात शक्ती नव्हती राहिली. आणि तो माणूस तिथेच उभा होता गाडी घेऊन, पायी होता, म्हणजे गाडी त्याची जमिनीला पाय टेकलेले होते आणि गाडी होती आणि तो गाडी धरून होता. तो मागे वळवळ पाहून राहिला, पण तो माणूस माझ्या मदतीलासुद्धा येऊन नाही राहिला होता किंवा मला तो म्हणत पण नव्हता.
पण मला तो म्हणतही नव्हता की काय झालं किंवा काय नाही, असं काहीच तो मला बोलत नव्हता. मग अशा वेळेला काय झालं ना, मग तिथून दोन मुलं चालले होते. मग मी नाही, सॉरी, मी आली हसनबाग चौकात. मी हसनबाग चौकात आली आणि तिथे खूप घामाजक्कर झालेली होती मी आणि मी उभी राहून गेली. माझ्यामध्ये बिलकुल शक्ती नव्हती. समोर पाय टाकायची शक्ती नाही आणि गाडी खेचायची शक्ती नाही. आणि मला तेवढ्या वेळामध्ये एकाचाही फोन आले नाही. नाही तर मला मुली पण फोन करतात. मला मुली पण फोन करतात आणि मी पण मुलींना फोन करत असते, असं काही कधी घडलं माझ्यासोबत तर. पण मला तेही सुचलं नाही. त्या मुलींनाही कसं भूल पडली माहिती नाही, नाही तर त्या मला डेली फोन करतात, कुठे आहे, काय करते आहे, जेवण झालं का वगैरे असं सगळं विचारतात. पण नेमकं कालच्या परिस्थितीला असं झालेलं होतं का एकाचाही मला फोन नाही आला दोन मुलींमधून आणि इव्हन कोणाचाही फोन नाही आला. तर मी अशीच बघितलं, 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 कंटिन्यू, कंटिन्यू, कंटिन्यू. एक तर मी पहिलेच थकलेली होती आणि मग तिथे दोन मुलं चालताना दिसले. ते मुलं थांबले. ते मुलं थांबले आणि ते मला विचारायला लागले, "आंटी, क्या हो गया?" तो मैं बोली, "कुछ नहीं." मग मला असं वाटायला लागलं की हा मुलगा बोलत आहे तर याला सांगू का मी की <coughs> गाडीतलं पेट्रोल संपलं म्हणून. तर मग मी सांगितलं त्याला की माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं आहे म्हणून. तो म्हणाला, "आंटी, रुक जाओ, आपको कहाँ जाना है?" मला माझ्या घराचा ॲड्रेस पण नाही सुचून राहिला होता त्यावेळेला. मैं बोली, "हाँ, क्या बोले तुमने भैया, क्या बोल रहे आप?" मग त्या मुलाने मला म्हटलं, "ओ आंटी, आंटी, मैं आपसे बात कर रहा हूँ." तर मग मी म्हटलं, "बोलिये भैया, बोलिये." आणि तेवढ्या वेळात, नेमकं तेवढ्या वेळात तो माणूस लपास झाला. म्हणजे कुठे गेला मला ते कळलंच नाही. मग मग थोड्या वेळानंतर मला होश यायला लागला. मग मी त्याला सांगितलं की मेरा घर यहाँ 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 है और मैं भैया, मेरी गाड़ी का पेट्रोल पूरा ख़त्म हो गया. तो आंटी, आप कहाँ रहते हो? त्याने विचारलं मला. मग मी त्याला सांगितलं ॲड्रेस माझ्या घरचा. तो बोले, "आंटी, ये आप कहाँ आ गए? आप रहते कहाँ हो? तो पहले गाड़ी में पेट्रोल भरना चाहिए, आप लेडीज़ जात हो और इतके रात को नहीं घूमना चाहिए, आपके साथ में कोई भी नहीं है, आपने थोड़ा सा ध्यान देना चाहिए." तो सगळी अशी बडबड बडबड करून राहिला. मी तरी त्यालाच बघून राहिली, त्यालाच बघून राहिली, त्यालाच बघून राहिली. काय झालं होतं नेमकं मलाच कळेना. मग तो मला म्हणाला, "आंटी, ओ आंटी." मैं बोला, "क्या?" तो तुम्हारे क्या दिमाग चल रहा है तुम्हारा? बोले, मैं चोर लफंगा कुछ नहीं हूँ बोले आंटी, बोले मैं तो आपकी हेल्प करने के लिए आया बोले. तो मैं बोली, भैया, हेल्प क्यों? आप हेल्प क्यों करोगे मेरी?
मेरा तो हाँ, मेरी गाडी का पेट्रोल ख़त्म हो गया बोली. मी एवढंच म्हणत आहे त्याला की माझ्या गाडीतला पेट्रोल संपलं आणि त्याला माझा घराचा ॲड्रेस पण सांगितलं. मग त्याने मला टो देत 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 माझ्या घरापर्यंत आणलं. मग मी त्याला विचारलं, "आप कहाँ रहते हो भैया?" म्हणजे माझी थोडी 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 ती शुद्धी उतरायला लागलेली होती. म्हणजे माझं घर मला दिसलं, आधी बिलकुल दिसत नव्हतं. सगळ्या गावांचे घर दिसून राहिले मला. कोणाच्या याच्यावर नाव लिहिलेलं आहे, कोणाच्या मातृछाया लिहिलं आहे, कोणाच्या अजिंक्य लिहिलेलं आहे, कोणाच्या हिमालय लिहिलेलं आहे. हे सगळं मला दिसून राहिलेलं होतं, पण मलाच माझं घर नव्हतं दिसून राहिलेलं होतं. मग अशा वेळेला ना मी त्या मुलांनी मला टो दिली आणि टो लावून मी माझ्या घरापर्यंत आली, तर मयूर असा वरती येऊन बघतच होता आणि तो मला म्हणते, "मम्मी, मम्मी" करून तो असा आला. आला आणि तेवढ्यात मला खूप होश आला, म्हणजे भरपूर चांगल्या प्रकारे होश आला. आणि मग मी आली. आल्यानंतर मी बोलते, "मयूर, मेरी गाड़ी का पेट्रोल पूरा ख़त्म हो गया रे, तो ये लड़के कौन है?" बोलते दोनों. तो मैं बोली, "पता नहीं मुझे ये कौन है." तो मग तो मयूर विचारायला लागला, "भैया, आप कहाँ रहते हो?" मग त्याने सांगितलं की मैं ताजबाग में रहता हूँ, बड़े ताजबाग में. आंटी, मैं अभी दुकान बंद करके आया हूँ, हमारी दुकान है और मैं दुकान बंद करके आया हूँ. आप मुझे अकेले दिखे हो चौक पे सुनसान, तो मैं आपको पूछा बोले. तो मैं बोली, "हाँ." तो भैया, वो एक आदमी था नीला शर्ट पहना हुआ और वो क्रीम कलर का पैंट पहना हुआ था, वो आदमी नहीं दिखा क्या आपको? नहीं, आपके साथ में तो कोई भी नहीं था बोले ऐसा. मैं बोली, "कोई भी नहीं था?" नहीं ना भैया, एक गाड़ी थी ना बोली, काले कलर की गाड़ी थी भैया, वो आदमी सामने सामने था, मैं उसके पीछे पीछे ही तो जा रही थी बोली. नहीं आंटी, कोई नहीं दिखा बोले, अगर कोई दिखा रहता तो हम रुकते क्यों बोले. और मैं बोली, "भैया, सही बोल रहे हो आप?" बोले, "हाँ आंटी, हम सही बोल रहे बोले, कोई नहीं दिखा बोले आपके साथ में बोले करके हम लोग रुक गए और मैं तो आगे निकल गया बोले. आगे निकलने के बाद में मतलब 2 मिनट के रास्ते के आगे निकलने के बाद में फिर मेरे दिमाग में ये बात आई बोले कि अरे, ये आंटी क्यों ऐसी खड़ी है और हताश है ये आंटी करके करके मैं आपकी हेल्प करने आया बोले. तर अशी घटना माझ्यासोबत घडली आणि खरंच ते काय होतं काय नव्हतं हे तर मला काही कळलं नाही किंवा काय हालचाल होती किंवा भूत होतं, प्रेत होतं, काय होतं, चांगलं होतं, वाईट होतं, मला काहीच माहिती नव्हतं ते. आणि मग मी घरी आली तर मला खरंच इतकं बेकार आणि असं वाटायला लागलं होतं, देवा, मी कुठे जाऊन फसली होती. आणि मग मी आले, हातपाय धुतले, तोंड धुतलं आणि मग मला नॉर्मल वाटायला लागलं. तर अशी सगळी घटना माझ्यासोबत घडलेली होती. तर खरंच ना खूप अवघड आहे हो, एकट्या बाईचं जगणं खूप अवघड आहे. कसं ना, आणि नेमकं नेहमी माझ्या मुली मला फोन करतात. मुली करतील, कधी जावई करते फोन, कधी असं आहे जर आपल्या मित्रमैत्रिणी असले की ते सुद्धा फोन करतात मला. माझ्या नंदा वगैरे मला फोन करतात, कुठे आहे, काय आहे. एक दोन दिवसात, एक दोन दिवसात त्यांचे फोन येतच राहते मला. पण नेमकं काल मला कुणाचाही फोन नाही आला. म्हणजे मी 9 वाजतापासून तर 11:45 वाजेपर्यंत कंटिन्यू फिरत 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 मी माझ्या घरी आली, तेव्हा मला 12ला 5 मिनटं कमी होते.
तर अशी घटना माझ्यासोबत घडली आणि मला खूप रडायला आलं. मला ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली म्हणून मी शेअर करते आहे. आणि तुम्हाला काय वाटते आहे की कोण असेल, काय असेल, तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि मला इतकी हेल्प करा कमेंट्समध्ये सांगायला. तर धन्यवाद.